तर बघा, मी आले होते शेतामध्ये आणि शेतात मला सापडली रानभाजी म्हणजे फांगचा पाला. या पाल्यापासून आपण फुनके किंवा मुटके अशी रेसिपी करणार आहोत.
नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा मी मस्त मुटके तयार करणार आहेत फांगच्या पाल्यांपासून. तरी एक रानभाजी आहे, शेतातली रानभाजी, आणि फक्त पावसाळ्यातच आपल्याला ही भाजी खायला भेटते. तर याची भाजी पण केली जाते, परत फुनके पण केले जाते आणि मुटके पण केले जातात. तर मी आता छान असे पीठ ॲड करून मुटके तयार करणार आहे. तर बघा, अशा प्रकारे पाला असतो, एकदम हिरवागार असतो आणि असा चिकन पाला असतो आणि हा फक्त चार महिन्यामध्ये पावसाळ्यातच खायला भेटतात. आणि खूप छान असे फुनके लागतात मस्त त्याचे आणि मुटकळेसुद्धा छान लागतात. तर चला आता आपण सुरुवात करूया. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे मस्त. आणि याचा वेल असतो. तर अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायची. आणि छान असं पाणी निथरून घ्यायचे आणि नंतरच तिला चिरायची. तर बघा इकडे आता पाणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि याचं आता पाणी छान असं निथरून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण मसाला तयार करून घेऊ. तर बघा इकडे लसूण घेतलेला आहे मी एक कांडी, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे, एक चम्मच ओवा घेतलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ही मिरची एकदम फिक्की आहे, जास्त तिखट नाही आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे छान असा मसाला दळून घ्यायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे मसाला तयार करून घेतलेला आहे मस्त. आणि आता आपण जो पाला घेतला आहे फांगचा पाला, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आणि पाणी छान निथरून घेतलेले आहे. आता त्याला सुद्धा बारीक चिरून घेते. अशा प्रकारे पूर्ण पाला मी आता चिरून घेणार आहे. पाला चिरताना अगोदर धुवून घ्यायचा, नंतर चिरायचा, चिरल्यानंतर धुवायचा नाही. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण पाला चिरून घेतलेला आहे. आता हा जो पाला आहे फांगचा पाला, हा छान असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे.
त्याच्यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे आणि तो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तर कांदा पण टाकायचा आहे. इथं बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आणि इथं बघा मी अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त बेसन पीठ घेतलेले आहे, आपल्या हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आणि इथं छोटी वाटी घेतलेली मी, ते बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरी बाजरीचं पीठ थोडं मी कमी घेतलेलं आहे. थोडीशी हळद अर्धा चम्मच, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच थोडंसं कमी लाल तिखट आणि आपल्या आवडीनुसार मीठ घ्यायचे. आणि जो आपण मसाला तयार केला होता बघा, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं आणि ओवा अशा वस्तू घेतल्या होत्या, तर ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आणि आता छान असं हाताने अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. ही खूप जुनी रेसिपी आहे, पारंपरिक पद्धती जी आपल्या आजी आजोबाच्या काळात होत होती ही रेसिपी. आता ही रेसिपी एवढी कोणाच्या घरी होत नाही. छान असा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आता परत कोथिंबीर टाकते मी आणि आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही. तर बघा अशा प्रकारे गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपण छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊ. आपण याला मुटके सुद्धा म्हणू शकतो किंवा फुनके पण म्हणू शकतो. अशा प्रकारे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. दिसले ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा गोळे, छोटे किंवा मोठे असे मुटकुळे छोटेलेच करायचे जेणेकरून ते छान असे शिजतील.
तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण गोळे तयार करून घेते किंवा मुटके म्हणतो आपण, तर मुटके तयार करून घेते. तर बघू शकता छान असे मुटके मी तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे आपले फांगच्या पानांचे फुनके तयार केलेले आहेत. आता आपल्याला हे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. तर इकडे आता मी पातेलं ठेवलेलं आहे. आता पाणी अगोदर छान असं गरम करून घ्यायचे. तर मी अंदाजे दोन ते तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावर तर पातेल्यावर मी गाळणी ठेवणार आहे. आता या गाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा मी हातावर तेल घेतलेलं आहे आणि पूर्ण असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण मुटके तयार केलेले आहे तर ते चिटकणार नाही. त्याच्यावर असं एक एक ठेवून घ्यायचे सगळे. तर बघा अशा प्रकारे मी गाळणीमध्ये पूर्ण मुटके असे ठेवून घेतलेले आहेत. आणि आता बघा तर पाणी छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला या पातेल्यावर ही गाळणी ठेवायची आणि आता याच्यावर झाकण ठेवायचे, पॅक झाकण ठेवायचं म्हणजे वाफ बाहेर नको निघायला म्हणून. आणि आता आपल्याला कमीत कमी पंधरा मिनटं छान असे वाफेत शिजवून घ्यायचे. तर चला आता आपण बघू पंधरा मिनटं झालेली आहेत. आता एकच नंबर तयार तयार झालेले आहेत मस्त आपले मुटके. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण ही गाळणी काढून घेऊ. आता थंड करून घ्यायचे आहेत तोपर्यंत मी आता आता आपले मुटके थंड होत आहेत तोपर्यंत आपण तेल इकडे गरम करून घेऊ तोपर्यंत. तर तेल गरम होते आणि आपण हे मुटके आपण असे बिगर तळून सुद्धा खाल्ले तरी चालेल, खूप छान लागतात आणि आपण तळले तरी चालतील. तर आता आपण मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत मुटके. खूप छान असा छान वास सुटलेला आहे मस्त. तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण मुटके आता तळून घेऊ आपण.
तर दोन ते तीन मिनटं छान असे तळून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत लागले तर तुम्ही कुरकुरीत करू शकता किंवा मिडियम पण तळू शकता तुम्ही. तर मी थोडे मिडियमच तळणार आहे. तर बघा असा छान असा कलर चेंज होतोय मस्त. आजची रेसिपी खूप छान झालेली आहे आपली. जुनी रेसिपी आहे आणि पारंपरिक पद्धतीने ग्रामीण भागातली रेसिपी आहे. तर बघा मी तीन मिनटं छान असे तळून घेतलेले आहेत. कलरही छान असा चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तळले तरी चालतील. आता सगळे मुटके काढून घेते मी आणि अशाच प्रकारे पूर्ण तळून घेणार आहे. बाजरीच्या भाकरसोबत किंवा पोळीसोबत आपण खाऊ शकतो. तर आता जे राहिलेले मुटके ते सुद्धा मी आता अशाच प्रकारे तळून घेते. तर बघू शकता मी खूप छान झालेले आहेत आपले फांगच्या पालाचे मुटके किंवा फुनके. तर किती छान अशी रेसिपी झालेली आहे आणि मस्त खानदेशी पद्धतीची ग्रामीण भागातली रानभाजीची फांगच्या पाल्याची मुटके किंवा फुनके म्हणू शकतो आपण, एकच नंबर झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.